त्याच्याबरोबरच आम्ही शेळीपालसाठी जो काही चारा केला होता शिवरी वगैरे तसंच काही मका वगैरे लावली होती तर आजकाल त्यालासुद्धा फावरावं लागतं आहे म्हणजे पहिलं जर तुम्ही मका वगैरे केले तर तिथं काय फावरायची गरज नव्हती जसं तसं धान्य येत होतं परंतु आज काय धान्य आहे तसं येणार तर शेडच्या साईडने आता शे सर्व शेळ्यांना वैरण वगैरे टाकले तर हा जो गाडा आहे हा गाडा आम्ही वैरणीसाठी यूज करतो तर सकाळीच आमची वैरण वगैरे आणून झाली त्यामुळे आता दुसरे फवारायचे कामं करायचे आहेत तर ही पाण्याची टाकी इकडे एक महिना झाला कंटिन्यू पाऊसच होता जास्त पण होता पण कंटिन्यू होता त्यामुळे कमीत जास्तीला पाण्याची टाकी ठेवली आम्ही आणि इकडे जर बघितलं तर खाली आमच्या तिकडे डाळिबाचे भाग सुरू आहे आणि हाच चारा वगैरे इथं केलेला आहे तर सध्या पावसामुळे इकडे एवढं गवत आलं तर था। तर तालीवरचं वगैरे आम्ही गवत कट केलेलं आहे आणि ते शेळ्याला टाकलं जाते तर आता मी तिकडे एस टी पीकडे चाललो आहे तिथे ते इंजिनवर एस टी पी सुरू आहे तुम्ही जर तिकडे बघितलं तर तुम्हाला बागामध्ये फवारायला दिसेल तर तिथे सध्या फवारणी सुरू आहे एक महिना महिनाही असल्यामुळे आम्हाला काय फवारता झालं नाही जेवढं फवारल तेवढं पावसाने दोन दिवस तर आता माझा आवाज येणार नाही औषध फवारायला जवळ वेळ तो पावडर असल्यामुळे काय आहेत सगळे जाते औषधित आहेत तर हे त्याच्यातून आम्ही ते, ते ताऱ्यासाठी किंवा डाळींबागासाठी याच्या बागासाठी ह्याच्या पण आम्ही घेतात खत तयार होते याच्यामध्ये चला माझं घरी काम पण सुरू आहे त्यामुळे मला जास्त वेळ होता थांबता येणार नाही पण तुम्ही बघितलं की सध्या आता इंजिनवरती फवार सुरू आहे पण सध्या पाऊस सुरू असल्यामुळे ही जी काय नळी वगैरे आहे ती शेतातून नळी ओढता वगैरे येत नाही तर त्यासाठी दोघं तिघ जंत्र माणसं लागतं त्या नळी ओढायला तर आता डाळिंबाग फवारण झाली की थोडेसे परत शिवरी वगैरे आम्हाला फवारावी लागणार आहे तसंच मक्केची पण व्यवस्थित वाढ व्हावी किंवा त्याला सध्या किटक वगैरे खायला लागलेत तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला फवारणी करावी लागते तर हे शेळीपालनसोबत म्हणजे शेतीसोबत तसं खरं तर शेळीपालन सुरू आहे आणि आम्ही शेडच्या साईडला हे असे झाड वगैरे पण लावलेले आहेत तर हा एक पेरूचं झाड विकत आणलेला आम्ही गुलाबी कलरचा पेरू आहे पण ह्याचे पेरू एवढे गोड लागतात की तुम्ही पण एखादा असं पेरूचं झाड आणून लावा पण ह्याचा इश्यू काय आहे की सध्या इथं कंटिन्यू पाव सुरू असल्यामुळे त्याच्यामध्ये पडले तर हाच तो वैरणीचा गाडा मी ह्याच्यावर परत एक सेपरेट व्हिडिओ बनवेल की याचा फायदा कसा होतो आहे तर हा वरिणीचा गाडा याच्यामुळे जेवढं काय तुमचं गिनीगोल असेल कटवळ असेल ज्वारी असेल तर हे संपूर्ण हे या गाड्यावर बसतं त्यामुळे इथं काय जास्त वजं वगैरे लागत नाही आणि याचा शेळ्यांच्या वरणीसाठी किंवा तुम्हाला मक्क्याचे पोते वगैरे हो असतील किंवा दुसऱ्या गोष्टी जड ओजा असेल ते काय व्हायचं असेल तर ह्याचा आम्ही उपयोग करतो आहे आणि ह्यालाच आम्ही एक टू व्हीलर गाडी घेतली आणि ही टू व्हीलर गाडी आम्ही या गाड्याला पुढे बांधत असतो तर जेणेकरून हे आहे म्हणजे स्वस्त पण पडतं आहे आणि तो गाडा आम्हाला पण न्यायला येत आहे तर तुम्हाला इकडून एक शेडचे दाखवतो शेडला कापड लावल्यामुळे एक हे जास्त काही दिसणार नाही मी थोडंसं कॅमेरावर करून हे दाखवत तर सध्या असं शेड आहे दुपारचे अकरा बारा वाजलेत त्यामुळं सर्व शेड खाऊन वगैरे बसलेले आहेत झूम केलं तर माहीत नाही तुम्हाला दिसतंय का नाही तर झालं सकाळी फक्त एक दोन तास काम संध्याकाळी एक दोन तास काम करायचं झालं बाकी टेन्शन नाही आणि तिकडं मग शिकल तर तिकडं इंजिन होतं तर तिथून आम्ही बाग फवारायला सुरू आहे त्याच्यानंतर शेळ्यांच्यासाठी पण ते, ते फवरायचंही आहे तर चला मित्रांनो स्ट्रीममध्ये जास्त काही व्यवहित नाही मी परत हाच व्हिडिओ डिलीट करून अपलोड करेन तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कळवा थँक्यू बाय बाय हा इकडेही राहिलं आपलं विहिर वगैरे तर इथेच आम्ही विहिरीचं पाण्याचा साठवा पा वगैरे केला आहे बोरचं पाणी वगैरे इथे येत आहे आंब्याचं झाड वगैरे तर तुम्हाला परत हे व्हिडिओ दाखवेल आमच्या गाव किंवा तिकडे जर बघितलं तर एक तळ आहे आणि याच्यामध्ये पाण्याचं एक साठवा होतो आणि तो कंटिन्यू पाणी आम्हाला राहतं कंटिन्यू नाही राहत बट बऱ्यापैकी त्याचा फायदा होतो तसेच आम्ही हा एक ट्रॅक्टर आणलेला आहे शेतीच्या कामासाठी आणि ह्या ट्रॅक्टरचा एक आम्ही यूज करतो तर ह्या ट्रॅक्टरमुळे शेतातली बरेचसे सगळी कामं होतात सध बाग फवारणं किंवा दुसऱ्या शेतातून वैरण आणणं किंवा आणि इतर बऱ्याच काही गोष्टी यावरही मी परत एक व्हिडिओ बनवतो तर चला मित्रांनो थँक्यू बाय बाय